नमस्कार मंडळी, चला तर आज आमच्या शेत बघायचं आहे आणि मी शेतात चालली आहे. तर इथे बघा, ही लिंबूचं झाड आहे आणि ही आहे ती शाळू. शाळू आमचं आता हुरड्याला आला आहे. तर बघा, अशा पद्धतीने हुरडा पण तयार झाला आहे. किती छान कणसं भरली आहेत बघा. तुमच्या इकडलं शाळू कसं आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्या इकडलं तर अशा पद्धतीनं म्हणजे चांगलं भरलं आहे कणसं. आणि आता मी शेतात चालली आहे. शेतात इथे बघा, आम्ही इथे आता मक्का केला आहे, बेबीकॉर्न मक्का केला आहे आणि ते मक्का टाकून पाणी पण दिलं आहे आणि ते तिकडे वरती अजून टाकलं आहे आणि तिथे पाणी देत आहेत आमचं मिस्टर. तर तिथं पाणी भरत आहेत. तर असं रोज शेतातली काहीतरी काहीतरी कामं चालूच असतात. आणि इथे बघा, पाणी भरायचं चालू आहे. हा परिसर बघा किती छान वाटतो. जास्त ऊन नाही, त्यामुळे छान वाटतं शेतात जायला पण. आणि त्याची सरीमध्ये माती पडली होती, ते आमचे मिस्टर आहेत ते व्यवस्थित करून पाणी पाणी पाजण्यासाठी व्यवस्थित करत होते, नाही तर पाणी मागं फुटतं म्हणून मध्ये पडलेली माती आहे ती काढून घेत होतं. आणि ह्या सरीमध्ये मका टाकली आहे, ते त्याला पाणी देत आहेत. तर तुमच्या इकडे शेतामध्ये काय काय आहे ते पण कमेंटमध्ये सांगत जावा. तर अशा पद्धतीने आम्ही मका टाकली आहे बघा, असं टाकून पायानंच माती टाकत आहोत त्याच्यावर. तर हे बेबीकॉर्न मक्याचं बी आहे बघा, असं अशा पद्धतीनं बी असतं, ते लावून घ्यायचं आहे. तर इथं आता पाणी भरलं आहे आणि मी ती दार मोडण्यासाठी गेली आहे. तर इथं ते पाण्याचा दार मोडला आणि घरी आलो. घरी येऊन वैरण कटर केली आणि जनावराला वैरण घालायची होती म्हणून वैरण कटर केली आणि ते आता जनावरांना घालून घ्यायची आहे. इथे कटर केलेली वैरण आहे ते टाकून घ्यायची आहे जनावरांना. तर इथे गाईंना वैरण टाकून घेतली आणि चला तर आता म्हणलं तर आता वैरण टाकून झाले आहे आणि आमची ही बारकी पाडी आहे ती खूप उड्या मारत आहे आणि तिला पण वैरण ठेवायचे आहे. तर तिला वाटायला लागलं आहे मला देतात का नाही म्हणून.